News Maharashtra K9, आवाज जनतेचा. रिक्षा चालकाने प्रवाशासोबत 20 रुपयांवरून भांडण केले. मला ओळखले नाही का? मी इथला भाई आहे, तुला जिवंत ठेवत नाही, असे म्हणत प्रवाशाच्या डोक्यात दगड मारून प्रवाशाला जखमी केले. महाळुंगे येथे मंगळवारी 27 तारखेला सकाळी 11:30च्या सुमारास ही घटना घडली. रिक्षा चालक रोहन गायकवाड याला पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी जखमी व्यक्तीच्या पत्नीने महाळुंगे MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला आणि त्याचे पती बँकेत कामाला जाण्यासाठी रिक्षातून जात होते. ते म्हाळुंगे कमानीजवळ रिक्षातून उतरले. तिथे रिक्षाचे 20 रुपये सुट्टे न दिल्याच्या कारणावरून रिक्षा चालकाने फिर्यादी महिलेच्या पतीसोबत वाद घातला, तसेच शिवीगाळ केली. मी कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? मला तुम्ही ओळखत नाही. माझ्याबद्दल तुम्ही माहिती घेतली नाही. मी इथला भाई आहे, तुला जिवंत ठेवत नाही, असे म्हणत रिक्षा चालकाने फिर्यादी महिलेच्या पतीच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र गिरनार तपास करीत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.